पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा, कर्मयोग, ओवी नंबर 1 ते 20. मग ऐका अर्जुने म्हणितले, देवा तुम्ही जे वाक्य बोलिले ते निके म्या परिसले कमळापती. तेत कर्म आणि करता उरेचिना पाहता, ऐसे मत तुझे श्री अनंता निश्चित जरी. तरी माते केवी श्रीहरी मनसी पार्था संग्रामू करी, इये लाजसीन महाघोरी कर्मी सुता. हागा कर्म तुची अशेष निराकरीसी निशेष, तरी मज करवी हे हिंसक का करविसी. तरी हेची विचारी रसिकेशा, तू मानुदेशी कर्मलेशा, आणि येसनी हे हिंसा करवी तू आहासी. देवा तुवाचेनी ऐसे बोलावे, तरी आम्ही नेनती काय करावे. आता संपले म्हणा आगवे विवेकाची. हा गा उपदेशो जरी ऐसा, तरी अपभ्रंशु तो कैसा. आता पुरला आम्हा धीमसा आत्मबोधाचा. वैद्युपथ्य वारुणी जाये, मग जरी आपणची विष सुये, तरी रोगिया कैसे निजे सांगे मज. जैसे आंधळे सुई जे आव्हाटा, का माजवन दिजे मरकटा, तैसा उपदेशु हा गोमटा ओढवला आम्हा. मी आधीची काही नेने, वरी कवळिली मोहे येणे, श्रीकृष्णा विवेकू या कारणे पुसिला तुझ. तम तुझी एक एक नवाई, येतो उपदेशा माझी गोवाई, तरी अनुसरलिया काई ऐसे कीजे. आम्ही तनुमनु जीवे तुझिया बोला वाटगावे, आणि तुवाची ऐसे करावे, तरी सरले म्हणे. आता ऐसिया परिबोधिसी, तरी निके आम्हा करीसी, येत ज्ञानाची आस कायसी अर्जुन म्हणे. तरी ये जाणीवेचे कीर सरले, परी आणिक एक असे जाहले, जे तिथे हे हुडळले मानस माझे.
तेवीची श्रीकृष्ण आहे तुझे चरित्र काही नेनिजे, जरी चित्त पाहासी माझे नेमिषे, नातरी झकवितू आहासी माते, की तत्वची कतीसी ध्वनी ते, हे अवगमिता निरुते जाणविना. म्हणोनी ऐके देवा हा भावार्थो न बोलावा, मज विवेको सांगावा मराठाजी. मी अत्यंत जड असे परी ऐसाही निके परिसे, श्रीकृष्णा बोलावे तुवा तैसे एकनिष्ठ. देखे रोगाते जिनावे औषध तरी देयावे, परिते अतिरुच्च व्हावे मधुर जैसे. तैसे सर्व काळ अर्थ भरित तत्व सांगावे उचित, परिबोध माझे चित्त जया परी. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरी. या तिसऱ्या अध्यायाच्या पूर्वार्धामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. हा कर्मयोग आपण या ठिकाणी पाहणार आहोत. <clears throat> मग अर्जुन म्हणाला, ऐका देवा, तुम्ही जे काही बोललात ते हे कमलापती मी चांगले ऐकले. अनंता, त्या ठिकाणी कर्म आणि त्याचा कर्ता हे उरतच नाहीत व हेच जर तुझे निश्चित मत असेल तर मग अर्जुना तू युद्ध कर असे मला का म्हणता? मला या मोठ्या घोर कर्मामध्ये घालताना तुम्हाला काही लाज वाटत नाही का? हो, तुम्हीच सर्व कर्मांचा निषेध करता, तर मग हे हिंसात्मक कर्म माझ्याकडून तुम्ही का करवता? ऋषिकेशा, तुम्हीच विचार करून पहा. तुम्हीच कर्माला मान देता आणि माझ्याकडून एवढी मोठी हिंसा करविता. देवा, तूच असे असंबद्ध बोलू लागलास तर आमच्यासारख्या अज्ञानी माणसाने काय करावे? आता या जगातून विवेक नाहीसा झाला आहे असे म्हणेनास. अरे, याला जर उपदेश म्हणायचे तर मग भ्रम उत्पन्न करणारे भाषण याहून वेगळे ते काय राहिले? आता आमची आत्मबोधाची इच्छा चांगलीच पुरली म्हणायची. वैद्याने रोगाला प्रथम पथ्य सांगावे आणि त्यानेच रोगाला विष दिले तर तो रोगी कसा वाचावा?
मला सांग, आंधळ्याला आडमार्गाला लावावे किंवा माकडाला मादक पदार्थ किंवा गांजा पाजावा, तसा मला तुझा हा उपदेश फार चांगला लाभला आहे. आधीच मला समजत नाही, त्यात या भ्रमाने मला घेरले आहे. आणि म्हणून कृष्णा, तुला सारासार विचार पुसला, पण तुझे एक एक पाहावे तो सर्व आश्चर्यच. इकडे उपदेश करतोस आणि घोटाळ्यात टाकतोस. आपल्या अनुयायांशी असे तू का वागावेस? आम्ही शरीर, मन व जीवाने तुझ्यावर शब्दांवर विसंबून राहावे आणि तूच असे वागावे, मग सगळे संपलेच म्हणायचे. आता याप्रमाणेच जर तू उपदेश करणार असशील तर मग आमचे चांगलेच कल्याण झाले. आता मी इथे ज्ञानाची आशा कशी धरावी? ज्ञान मिळणे दूरच राहिले, उलट माझे स्थिर असलेले मनच गडबडले. कृष्णा, तुझे हे चरित्र काही समजत नाही, किंवा या नीतिमत्ताने तू माझी परीक्षा घेतोस का? तू आम्हाला फसवत आहेस किंवा गूढार्थाने तत्वज्ञान सांगितले आहेस, हे विचार करून पाहिले तरी निश्चित असे काही समजत नाही. एवढ्यासाठी देवा, ऐक हा उपदेश, असा गूढार्थाने सांगू नकोस. मला तो विचार माझ्या भाषेत मला समजेल असा सोपा करून सांग. मी अतिशय मंदबुद्धी आहे, परंतु कृष्णा, अशाही मला चांगले समजेल असे एक निश्चयात्मक सांग. हे पहा, रोग नष्ट करण्याकरता औषध तर द्यावे, पण ते औषध जसे अतिशय रुचकर आणि गोड असावे, त्याप्रमाणे सर्व अर्थाने भरलेले योग्य तत्व तर सांगावे, पण ते असे सांगावे की जेणेकरून ते माझ्या मनाला निसंशय कळेल. रामकृष्ण हरी. आमचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.